सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं चरित्र वाचन भाग 19. निष्ठेची कसोटी. याच सुमारास श्री समर्थांचे प्रेम असणारा एक मोठा सरकारी अधिकारी गावात होता. ज्यांच्या घरी श्री महाराज जेवायला गेले होते अशा 2-3 ठिकाणी त्यालाही आग्रहाचे निमंत्रण होते. या प्रसंगी त्याने अर्थात श्री महाराजांना नीट पाहून घेतले होते, परंतु त्यांची परीक्षा करून ते आपल्या कसोटीला उतरल्याशिवाय आपण त्यांच्या नादी लागायचे नाही असा त्याचा पक्का निश्चय होता. त्यांची परीक्षा घेण्यास कोणता उपाय करावा हा एकच विचार त्याच्या डोक्यामध्ये थैमान घालत असता एक सुवर्ण संधी त्याला आपोआप चालून आली. 10-12 वर्षांचा त्याचा मुलगा विषमाने आजारी पडला. मुलाला औषध पाणी चालू होते. 9व्या दिवशी त्याची अवस्था कठीण झाली. त्याचवेळी मुलाचा बाप श्री महाराजांच्याकडे आला आणि त्यांना म्हणाला, आपण उद्या सर्व मंडळींसह माझ्याकडे प्रसादाला यावे. तेव्हा श्री महाराज बोलले, रावसाहेब, आपण इतके कष्ट कशाला घेता? माझ्याबरोबर 50 माणसे आहेत. उद्या आपणच सहकुटुंब माझ्याकडे प्रसादाला या. यावर त्याने उत्तर दिले, आपल्याला आपल्या शिष्यांपैकी कोणीही आमंत्रण केले तर आपण त्यांच्याकडे जाता, परंतु मी बाहेरचा असल्याने आपण माझा अव्हेर करता असे दिसते. हे माझे दुर्दैव आहे. हे त्याचे शब्द ऐकल्यावर श्री महाराजांना वाईट वाटले व ते तात्काळ म्हणाले, छे छे रावसाहेब, आपण हे काय बोलता? कष्टी होऊ नका. मी उद्या सर्व मंडळींसह आपल्याकडे येईन. रावसाहेब घरी आले तेव्हा मुलाची नाडी सुटलेली होती आणि पहाटे 3 वाजता तो गेला. मुलाचे प्रेत घरामध्ये तसेच ठेवून त्या गृहस्थाने दुसऱ्या दिवशी भोजनाची सर्व तयारी केली. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास श्री महाराज आपली सर्व मंडळी बरोबर घेऊन त्यांच्या घरी आले. त्याने देखील त्यांचे मोठे आदरातिथ्य केले आणि कोणत्याही गोष्टीचे उणे पडू दिले नाही. सर्व मंडळी पानावर येऊन बसली. सर्व पदार्थ वाढले. श्री महाराज आपल्या पाटावर बसले आणि आता संकल्प सोडावयाचा इतक्यात त्या अधिकाऱ्याची बायको मुलाचे प्रेत घेऊन पंक्तीमध्ये आली आणि ते श्री महाराजांच्या समोर ठेवून त्यांना रडत म्हणाली, महाराज, हा माझा बाळ काल रात्रीच आम्हाला सोडून गेला. त्याला सोडून आपण कसे जेवता? हा सर्व प्रकार पाहून सर्व मंडळी गारठूनच गेली. तेथील वातावरण एकदम बदलून गेले. रावसाहेबांचा मुलगा फार आजारी होता हे पुष्कळ लोकांना माहीत असले तरी हा नंतरचा प्रकार कोणास ठाऊक नव्हता.
आता श्री महाराज काय करतात इकडे सर्वांचे लक्ष लागले. श्री महाराजांनी यत्किंचितही अस्वस्थता न दाखवता त्या मुलाला आपल्या मांडीवर घेतले आणि त्याच्या हृदयावर हात ठेवून आईला बोलले, माय, याच्या अंगात अजून उष्णता आहे, तो गेला नाही. थोडा धीर धरा, रडू ओरडू नका. त्याला मात्रा चाटवा म्हणजे तो सावध होईल. लगेच मात्रा उगाळून आणली व श्री महाराजांनी स्वतः ती मुलाला चाटवली. त्याबरोबरच देवाचे तीर्थ त्याला देऊन त्याच्या अंगाला अंगारा लावला. 5-10 मिनिटांमध्ये मुलाच्या अंगात बरीच उष्णता वाढली. तेव्हा श्री महाराजांनी त्याला हाक मारण्यास सुरुवात केली. तिसरी हाक ऐकल्यावर त्याने डोळे उघडले व थोडी हालचाल केली. काही वेळापूर्वीचे गंभीर आणि उदास वातावरण तात्काळ नाहीसे होऊन सर्वजण प्रसन्न झाले. लगेच रावसाहेब श्री महाराजांच्या पाया पडले व बोलले, महाराज, मी पुष्कळ साधू पाहिले, परंतु आपणासारखा कोणी पाहिला नाही. आपण प्रत्यक्ष समर्थांचे अवतार आहात. या दीन माणसाला आपल्या पदरात घ्या. काही केल्या ते पाय सोडिनात. तेव्हा श्री महाराज म्हणाले, रावसाहेब, मागचे सर्व विसरून जा. आजपासून श्री समर्थांनी तुम्हाला आपले म्हटले आहे. येत्या दासनवमीला तुम्ही सर्वजण सज्जनगडास त्यांच्या दर्शनाला जा. ज्या रामरायाने तुमच्या मुलाला वाचवले त्याचे नाम विसरू नका. राम तुमचे आणि तुमच्या मुलाचे कल्याण करील. 15-20 मिनिटांनी तो मुलगा चांगला शुद्धीवर आला. श्री महाराजांनी आपल्या हाताने त्याला थोडे दूध पाजले आणि नंतर सर्व मंडळी मोठ्या आनंदाने जेवली. जेवण झाल्यावर सर्व मंडळींच्या समोर रावसाहेबांनी आपला वाईट बेत वर्णन करून सांगितला व पुन्हा पुन्हा श्री महाराजांची क्षमा मागितली. रावसाहेब पुढे फार योग्यतेला पोहोचले. इंदूरमधील वास्तव्य. श्री महाराज उज्जैनमध्ये आहेत हे कळल्यावर जीजीबाई तिथे आली व मोठ्या हट्टाने आणि आग्रहाने त्यांना इंदूरला घेऊन गेली. तिथे पूर्वीचा गवळी त्यांना भेटला. त्याची मुले बाळे मोठी होऊन आपापल्या मार्गाला लागली होती. स्वतः त्याने 70 ओलांडली होती. 2 वर्षांपूर्वी त्याची बायको पण वारली होती. एक दिवस त्याने श्री महाराजांना आपल्या घरी बोलावले. त्यांची पूजा करून तो म्हणाला, महाराज, मला आता किती दिवस ठेवणार? वारंवार आपली भेट होत नाही. आपल्या हाताने या देहाची राख व्हावी अशी माझी इच्छा आहे, ती आपण पूर्ण करावी. श्री महाराज बोलले, राम तुझी इच्छा पूर्ण करील.
यानंतर एक आठवडा गेला. एक दिवस पहाटे 4 वाजता श्री महाराज उठले आणि भर थंडीमध्ये तसेच उघडे गवळ्याच्या घरी गेले. तो जागाच असून श्री महाराजांची मानसपूजा करीत आपल्या अंथरुणावर बसला होता. मानसपूजेमध्ये त्याने घट्ट दही श्री महाराजांच्या समोर ठेवले आणि महाराज जर आता येथे असते तर केवढा आनंद लोटला असता असा विचार त्याच्या मनात आला. हा विचार यायला व श्री महाराजांची स्वारी त्याच्या पुढे उभी राहायला एकच गाठ पडली. त्याच्या खांद्यावर हात ठेवून श्री महाराज बोलले, गवळी दादा, माझे दही कुठे आहे ते आण बघू. त्याने डोळे उघडले तर आपल्या डोळ्यांवर त्याचा विश्वासच बसेना. मोठ्या आनंदाने श्री महाराजांना त्याने आपल्या अंथरुणावर बसवले आणि आपली खरी पूजा ग्रहण करण्याची विनंती केली. सूर्योदय झाल्यानंतर त्याच्या मुलाने श्री महाराजांना स्नान घातले व श्री महाराजांनी स्वतः गवळीदादाला स्नान घातले. स्नान आटोपल्यावर त्याने श्री महाराजांची अगदी मनापासून पूजा केली व त्यांना छान घट्ट दह्याचा नैवेद्य दाखवला. श्री महाराजांनी थोडे दही आपण तोंडाला लावले, थोडेसे म्हाताऱ्याला दिले व बाकीचे वाटून टाकले. नंतर ते बोलले, दादा, भगवंताने तुझा प्रपंच कडेला लावला आहे, त्याच्यापाशी मागण्यासारखे आता काही उरले नाही. म्हणून त्याच्या चरणावर मस्तक ठेवावे आणि त्या चरणासकटच ते वर उचलावे. यावर तो जी महाराज एवढेच शब्द बोलला आणि त्याने त्यांच्या पायावर डोके ठेवले. एकदा ठेवलेले डोके त्याने पुन्हा वर उचललेच नाही. श्री महाराजांनी त्याला आपल्या मांडीवर घेतला, परंतु त्याच्या कुडीतून प्राण कधीच निघून गेले होते. हे पाहून श्री महाराज त्याच्या मुलांना व इतर मंडळींना म्हणाले, दादा गेल्याचे दुःख तुम्ही करू नका. मोठ्या मोठ्या तपस्व्यांना साधणार नाही असा अंतकाळ त्याने साधला आहे. त्याने फक्त एका नामावर निष्ठा ठेवली आणि त्या निष्ठेचे फळ म्हणून ही योग्यता त्याला प्राप्त झाली. माझ्यावर त्याचे खरे प्रेम होते. नंतर श्री महाराजांनी स्वतः आपल्या हातांनी त्याची उत्तरक्रिया केली आणि त्याच्या अस्थी गंगेमध्ये टाकल्या. जिजीबाईची मुलगी ताई हिला यावेळी सुमारे 20वे वर्ष लागले असून तिच्या लग्नाला 4-5 वर्षे झाली होती. लहानपणापासूनच तिची प्रकृती अशक्तच होती व लग्न झाल्यानंतरही तिच्यात विशेष सुधारणा झाली नव्हती. अशा परिस्थितीत तिला दिवस गेले. पहिलीच खेप असल्यामुळे तिला डोहाळ्याचा देखील बराच त्रास झाला. बाळंतपणाचे दिवस भरत आले तेव्हा तिचा अशक्तपणा फारच वाढला आणि तिच्या हातापायांवर सूज आली.
रक्तक्षयाची सर्व लक्षणे तिच्या ठिकाणी दिसू लागली व बाळंतपणाच्या दिव्यातून ती सुरक्षितपणे पार पडेल किंवा नाही याबद्दल डॉक्टरांनी संशय प्रगट केला. दोन्ही दृष्टींनी तिचे दिवस भरले आहेत असे सर्वसामान्य लोकांना वाटले. श्री महाराज मुख्यतः जीजीबाईच्या घरीच असत व ताई देखील सदोदित त्यांच्या मागे मागे असे. तिची अवस्था बघून एकदा ते म्हणाले, ताई, तुला श्वास घ्यायला देखील श्रम होत आहेत. तुझ्या अंगात रक्त मुळीच राहिले नाही. तुझे कसे होईल? मला तर फार काळजी वाटते. यावर ताईने उत्तर दिले, महाराज, आपण माझ्याजवळ जोपर्यंत आहात तोपर्यंत मला मुळीच भीती वाटत नाही. मी सारखे नामस्मरण करते. राम काय करतो पाहू, असे म्हणून श्री महाराजांनी तो विषय सोडून दिला. यानंतर 8 दिवस गेले आणि एके दिवशी दुपारी ताईचे पोट दुखू लागले. रात्री 11-11:30च्या सुमारास जेव्हा जोराने कळा येऊ लागल्या तेव्हा त्या तिला सहन होईनात, म्हणून तिने श्री महाराजांना निरोप पाठवला की मला लवकर सोडवा. निरोप पोचल्यावर ते जीजीला म्हणाले, जीजीमाय, आज माझी कंबर फार दुखते आहे, मला पांघरायला एक घोंगडी दे. ते इकडे घोंगडी पांघरून कणत बसले आणि तिकडे ताईच्या कळा एकदम थांबल्या व तिला ग्लानीमुळे बेशुद्धी आली. 5 मिनिटांनी घोंगडीमध्ये ट्या ट्या असा तान्हे बाळ रडण्याचा आवाज येऊ लागल्याने जीजीबाई म्हणाली, महाराज, इथे कोण रडत आहे? श्री महाराजांनी घोंगडी बाजूला केली आणि म्हणाले, अरेच्चा, ताईचे मूल इकडे कसे आले? जा लवकर तिकडे घेऊन जा. जीजीबाईने त्यांचे अनेक खेळ पाहिलेले असल्याने ती इतकी स्तंभित झाली नाही. तिने ते मूल उचलले व सरळ ताईकडे नेले. ती अजून बेशुद्धच होती, परंतु आईने 2-3दा हाक मारल्यावर तिने डोळे उघडून पाहिले तेव्हा महाराज कुठे आहेत हा पहिला प्रश्न विचारला. महाराज सारखे माझ्याजवळ बसून होते आणि त्यांनी बाळाला माझ्या हातात दिले तेव्हा मला जाग आली, पण महाराज तर इथे दिसत नाहीत, त्यांना लवकर बोलावून आण, असे ती आईला सांगू लागली. 1 तास झाल्यावर श्री महाराज तिच्या खोलीमध्ये गेले. त्यावेळी तिच्या आईच्या डोळ्यांना आनंदाश्रू लोटले. बाळ, आता तुला घाबरण्याचे कारण नाही. अगदी स्वस्थ पडून विश्रांती घे आणि होईल तेवढे नामस्मरण कर, असे तिला सांगून श्री महाराज बाहेर आले.
जीजीबाईंच्या भावाच्या ओळखीने एक प्रोफेसर श्री महाराजांच्याकडे येऊ लागला. तो स्वाभाविक बुद्धिमान असला तरी अश्रद्ध होता, परंतु तितकाच प्रामाणिक होता. त्याचे व श्री महाराजांचे 2-2 तास संभाषण झाले. त्यात तो अनेक शंका विचारी आणि ते देखील अत्यंत प्रसन्नपणे त्याला उत्तरे देत. श्री महाराजांनी त्याला नाथ भागवताचा अभ्यास करण्यास सांगितल्यामुळे तो ते अगदी मनापासून वाचित असे. त्याची बायको मेली तेव्हा तो फक्त 30 वर्षांचाच होता, पण त्याने पुन्हा लग्न केले नव्हते. एक दिवस तो म्हणाला, महाराज, आपण न मागता इतकी मेवा मिठाई आणि फळफळावळ लोक आपल्याला का देतात? श्री महाराज हसून बोलले, अहो, हा प्रारब्धाचा गुण आहे. आपले अन्न, वस्त्र, पैसा, मान, अपमान व शरीर दुःख या गोष्टी प्रारब्धाधीन आहेत. हे ऐकून तो गप्प बसला आणि घरी गेल्यावर त्याने त्यावर पुष्कळ विचार केला, परंतु प्रारब्धाचा सिद्धांत त्याला पटेना. दुसऱ्या दिवशी श्री महाराजांच्याकडे आल्यावर तिथे बरीच मंडळी असल्याने तो बाजूला बसला. काही वेळ गेल्यावर एक गृहस्थ आला व त्याने त्यांच्यासमोर एक अत्तराची बाटली ठेवली. आणखी काही वेळाने दुसरा गृहस्थ आला, त्याने ती बाटली मागितली तेव्हा श्री महाराजांनी त्याला ती देऊन टाकली. प्रोफेसरकडे पाहून ते म्हणाले, प्रारब्ध असा खेळ करत राहते. तो म्हणाला, महाराज, मला हे पटत नाही. तेव्हा ते जोराने म्हणाले, अहो, तुम्ही नोकरी चाकरी करणार, घरदार सांभाळून प्रपंचात राहणार आणि आमच्यासारख्या गोसाव्यापुढे मिठाई येऊन पडते याचे वैषम्य वाटून घेणार. जरासे धाडस करा आणि मग पहा काय घडते ते. श्री महाराजांच्या या बोलण्याचा त्याच्या मनावर इतका मोठा परिणाम झाला की तो मुकाट्याने उठला. त्याने साष्टांग नमस्कार घातला आणि नोकरी सोडून निघून गेला. यानंतर 8-10 वर्षांनी अयोध्येमध्ये तो श्री महाराजांना पुन्हा भेटला. श्री रामरायाशी त्याचे संभाषण होत असे इतकी त्याची तयारी झाली, असे श्री महाराज स्वतः बोलले. जीजीबाईच्या कुटुंबाचा निकट स्नेह असलेले मोडक उपनावाचे एक घराणे इंदोरात होते. हे मोडक फार श्रीमंत असून पूर्वीच्या काळी ते सरकारला पैशाची मदत करीत असत. त्यामुळे त्यांचा मोठ्या सरकारी अधिकारी वर्गाशी परिचय असे. मोडकांना हरी नावाचा तरुण हुशार मुलगा होता. या मुलाला सर्वजण भैयासाहेब म्हणत. याचे श्री महाराजांवर एकदम इतके प्रेम बसले की तो 24 तास सारखा त्यांच्याबरोबर राहू लागला.
भैयासाहेबांच्या प्रेमामुळे श्री महाराज मोडकांच्या घरी राहावयास गेले असता एक दिवस भैयासाहेबांना ते म्हणाले, भैयासाहेब, तुम्हाला प्रपंच पाहिजे का परमार्थ पाहिजे? भैयासाहेबांनी उत्तर दिले, महाराज, मला परमार्थ पाहिजे. श्री महाराज पुन्हा बोलले, पहा, नीट विचार करा. परमार्थ पाहिजे असेल तर प्रसंग आल्यास हाती चौपदरी घ्यावी लागेल. आहे का तयारी? यावर भैयासाहेब म्हणाले, होय महाराज, आहे माझी तयारी. बरे तर राम तसेच करील, असे बोलून श्री महाराज स्वस्थ राहिले. या सुमारास तुकोजीराव होळकर इंदूरचे अधिपती होते. तुकोजीराव हा मोठा स्वाभिमानी, तेजस्वी आणि सात्विक राजा होता. मल्हारराव गायकवाड यांच्या बाजूने त्याने थोडेसे काम केले होते. शिवाय शिंद्यांच्या काही भानगडींमध्ये त्याने शिंद्यांची बाजू उचलून धरली. त्यामुळे ब्रिटिश सरकार त्याच्यावर जळफळत असे. त्याचप्रमाणे इंदूरच्या रेसिडेंटशी तो फार ताठपणाने वागल्याने सरकारशी त्याचा बेबनाव जास्तच वाढला. या सर्व गोष्टींचा परिणाम असा झाला की ब्रिटिश सरकार त्याच्यावर कडक नजर ठेवून वागू लागले. याची जाणीव त्याला पूर्णपणे होती. भैयासाहेब मोडकांच्या ओळखीने त्यावेळचे इंदूरचे दिवाण रावसाहेब पळशीकर यांचे श्री महाराजांच्याकडे येणे जाणे सुरू झाले. पळशीकरांना त्यांच्या दर्शनाने व बोलण्याने फार समाधान झाले. ही गोष्ट त्यांनी आपल्या राजाच्या कानावर घातली. तुकोजीरावांची मनस्थिती फार अस्वस्थ होती, परंतु श्री महाराजांची खरी योग्यता आपणास समजल्याशिवाय आपण त्यांना मानणार नाही असे तो स्पष्टपणे बोलला. त्यांची खरी योग्यता समजण्यास काय उपाय करावा याबद्दल बरीच चर्चा होऊन शेवटी त्यांनी असे ठरवले की राजाने साध्या पोशाखात पळशीकरांच्या बरोबर श्री महाराजांच्या भेटीस जावे आणि त्याला श्री महाराजांनी ओळखले तर ते खरे साधू आहेत असे समजावे. त्याप्रमाणे एके दिवशी रात्री 10 वाजून गेल्यावर राजा एकट्या पळशीकरांना घेऊन मोडकांच्या घरी आला. डोक्याला पांढरा शुभ्र पंजाबी फेटा, अंगात पांढरा शुभ्र सदरा व खाली पांढरा शुभ्र पायजमा असा पोशाख राजाने केला होता. भैयासाहेबांनी त्या दोघांना श्री महाराजांच्या खोलीमध्ये नेल्याबरोबर श्री महाराजांनी तुकोजीरावांचा हात धरला व त्याला आपल्याजवळ बसवले. पळशीकर बोलले, हे माझे एक स्नेही आहेत. यांचे सरकारात काही काम आहे, ते होण्याची कृपा व्हावी म्हणून हे आपल्या दर्शनाला आले आहेत.
दिवाण साहेबांचे भाषण ऐकून श्री महाराज किंचित हसले आणि राजाकडे वळून म्हणाले, सरकारातले काम व्हायला सरकारने उठून दुसरीकडे जाण्याचे कारण नसते, पण सरकार जेव्हा राज्य करते तेव्हा सरकारांचा सरकार जो भगवंत त्याला विसरते, म्हणून त्याच्या चित्ताला अस्वस्थता येते. सरकारने बैराग्याच्या विरक्त वृत्तीने वागले पाहिजे. आपले काम होईल, आपल्या अब्रूला धक्का पोहोचणार नाही. पण तुम्ही मनापासून नामस्मरण करा, राम तुमचे रक्षण करील, हा माझा आशीर्वाद घ्या. सुरुवातीसच श्री महाराजांनी मुद्दाम हात धरून बसवता क्षणीच राजा मनामध्ये उमजला होता, परंतु त्यांचे हे भाषण ऐकल्यावर तर आपल्याला त्यांनी ओळखले याबद्दल त्याची खात्रीच झाली आणि त्याने उठून साष्टांग नमस्कार घातला. आपण कोण व असे का आलो हे त्याने श्री महाराजांना सांगितले व त्यानंतर 2 तास त्यांचे गुप्त संभाषण होऊन मोठ्या प्रसन्न अंतःकरणाने राजा घरी परतला. श्री महाराजांच्या चरित्रातील 5वे प्रकरण मधला काही काळ यातील इंदूरमधील वास्तव्य हा भाग आत्ता सुरू आहे. उर्वरित भाग आणि पुढील चरित्र आपण यथावकाश पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.